आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचा करवीर तालुका कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. महायुतीचं जागा वाटप होत असताना करवीर विधानसभेची जागा महायुतीनं आरपीआय आठवले गटाला सोडावी अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांनी केली. तसंच नामदार रामदास आठवले जो उमेदवार देतील त्यांच्या पाठीशी उभं राहून सर्व कार्यकर्ते त्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी जीवाचं रान करतील अशी ग्वाही कार्यकर्त्यांनी दिली.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून कार्यकर्त्यांचे मेळावे घेण्यात येत आहेत. महायुतीमधील एक घटक असलेल्या आरपीआय आठवले गटाच्या वतीनं करवीर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. पक्षाचे करवीर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मेळाव्यात करवीर विधानसभेची जागा महायुतीनं आरपीआय आठवले गटाला सोडावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. तर आरपीआयचे अध्यक्ष नामदार रामदास आठवले जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असा विश्वास तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर आणि जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर यांनी व्यक्त केला. विशेष कार्यकारी अधिकारी पद मिळालेल्या शुभम वाशीकर, दशरथ खाटांगळेकर, रवींद्र शिर्के, मच्छिंद्र कांबळे, निशांत माने, अश्विनी सडोलीकर, भाग्यश्री पोवार यांच्यासह 17 कार्यकर्त्यांना या मेळाव्यात नियुक्तीपत्र देण्यात आली. तर भाजपाच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सरिता सागर चौगले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अतुल सडोलीकर, रणजित कांबळे, राजू नंदवाळकर यांची भाषणं झाली. मेळाव्याला अजित महेकर, अजित पोवार, सूर्यकांत कांबळे, प्रदीप कांबळे, कल्पना कांबळे, मनीषा कांबळे, संजय पोवार, सतीश दाभाडे, सौरभ वाशीकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.